shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 25 जुलै म्हणजेच शुक्रवारपासून श्रावणाला सुरुवात ही झालेली आहे. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. श्रावणात विविध सणांची रेलचेल असते. श्रावणातील हरियाली तीज, नागपंचमी, रक्षाबंधन, पिठोरी अमावास्या, मंगळागौर अशा विविध सण या एकट्या श्रावण महिन्यात असतात. श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. यंदाच्या श्रावणात 4 श्रावणी सोमवारचे व्रत आहे. या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजेच शंकराच्या पिंडीवर शिवामूठ म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 28 जुलै रोजी शिवामूठ आहे तांदूळ. दुसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 4 ऑगस्ट रोजी शिवामूठ आहे तीळ. तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 11 ऑगस्टला शिवामूठ आहे मूग. चौथ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 18 ऑगस्टला शिवामूठ आहे जव. तसेच या श्रावण महिन्यात महिलांचा आनंदाचा सण म्हणजे मंगळागौरी तिथीसुद्धा असते. देवशयनी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू 4 महिन्याच्या योगनिद्रेत जातात आणि त्यावेळेस या समस्त विश्वाचा कारभार हा महादेवांच्या खांद्यावर असतो आणि म्हणूनच या चातुर्मासामध्ये महादेवांच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. महादेव हे सर्व वाईट गोष्टींचे नाश करणारे आहेत आणि म्हणूनच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे म्हणून आवर्जून आपल्याला महादेवांची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दररोज शिवलीलामृताचा 11वा अध्याय पठण करायचा आहे. आता तुम्हाला दररोज पठण करणं शक्य नसेल तर किमान श्रावणातील सोमवारी तुम्हाला या अध्यायाचं पठण हे करायचं आहे. तसेच संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं सुद्धा दररोज पठण हे करायचं. या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य दूर होतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच प्रत्येक श्रावणातील सोमवारी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात जाळा या झाडाचं फक्त एक पान. हे पान जाळल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश मिळेल, करोडोच्या कर्जातून मुक्ती मिळेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात महादेव पूर्ण करणार आहेत. तर त्या कोणत्या पानाला जाळायचं आहे, कोणत्या वेळेत जाळायचं आहे, त्याबद्दल आपल्याला सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला अजिबात विसरू नका. श्रावणातील व्रत हे मनोकामना पूर्तीसाठी विशेष मानले जाते. हे व्रत करताना अनेक जण निर्जल देखील करतात, तर काही जण केवळ जल पिऊन व्रत करतात. तसेच एक भक्त राहून देखील व्रत करता येतं. प्रत्येकजण आपल्या भक्तीनुसार जमेल तसे व्रत करतात. आणि म्हणूनच श्रावणातील सोमवारी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला महादेव आणि माता पार्वतीचं स्मरण करायचं आणि स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडं गाईचं कच्चं दूध, गंगाजल आणि एक बेलपत्र टाकून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्या घरामध्ये जर शंकराची पिंडी असेल तर त्यांना आपण जलाभिषेक किंवा दुधाने अभिषेक हा करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला पिंडीला भस्म लावायची आहे, पांढरी फुलं अर्पण करायची, बेलपत्र अर्पण करून घ्यायचे आहे, धूप दीप अगरबत्ती लावून पूजा करायची आहे. तसेच आपल्याला शिवामूठसुद्धा अर्पण करायची आहे. श्रावणातील पहिल्या सोमवारी शिवामूठ आहे तांदूळ. तर आपल्याला मुठीमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आणि आपली मूठ जी आहे ती सरळ धरायची आहे आणि शिवलिंगावर आपल्याला ही शिवामूठ अर्पण करायची. शिवामूठ अर्पण करताना आपल्याला या एका मंत्राचा जप हा करायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असं आपल्याला 3 वेळा म्हणायचं आहे. दिवसभर उपवास करायचा आहे व संध्याकाळी देवाला बेल वाहून उपवास सोडायचा आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तंत्रक्रियांमध्ये विविध झाडं आणि रोपट्यांचा उपयोग केला जातो. असेच एक झाड आहे रुईचे. हे झाड महादेवांना अत्यंत प्रिय आहे. महादेवांच्या पूजेमध्ये या झाडाची पानं अर्पण करणं शुभ मानलं जातं. शास्त्रानुसार महादेव प्रत्येक वाईट गोष्ट नष्ट करणारे तसेच तंत्र साधनेचे जनक आहेत. याच कारणामुळे तंत्रशास्त्रात या झाडाला विशेष महत्त्व आहे.
घरामध्ये रुईचं झाड असेल तेथे कायम सुख समृद्धी राहते, तसेच सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. रुईचं झाड घरात लावल्याने सुख, समृद्धी आणि आरोग्य लाभतं. शास्त्रानुसार रुईचे फूल शिवलिंगावर चढवल्याने आपल्या साऱ्या मनोकामना पूर्ण होतात, अक्षय पुण्याची प्राप्ती होते. विद्वान सांगतात की रुईच्या जुन्या झाडाच्या मुळाशी श्री गणेशाची प्रतिमा निर्माण होते आणि चमत्कारिक ती लाभ देणारी प्रतिमा मानली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरासमोर रुईचं झाड असतं त्या घरावर कधीही नकारात्मक शक्तींचा परिणाम होत नाही. त्या घरावर कधीही जादू टोणे, मंत्रतंत्र यांचा वाईट प्रभाव पडत नाही. अशा लोकांवर महालक्ष्मीची विशेष कृपा होते आणि म्हणूनच आपल्याला श्रावण सोमवारी ज्या रुईच्या झाडाचं पान घेऊन यायचे ते म्हणजे पांढऱ्या रुईचं. आता आपल्याला हे रुईचं पान आपल्या घरी आणल्यानंतर त्या पानाला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा पेन घ्यायचा. या उपायाकरता आपल्याला लाल रंगाचाच पेन घ्यायचा आहे. आता या लाल पेनने आपल्याला या रुईच्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची. जसं की आपल्या घरामध्ये दारिद्र्य असेल, गरिबी असेल तर लिहायचं दारिद्र्य दूर होणे, किंवा तुम्हाला नोकरी प्राप्त होत नसेल तर लिहायचं नोकरी प्राप्त होणे, तुमची विवाह जुळत नसेल तर विवाह होणे, किंवा तुमची इतरही कोणती इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला त्या पानावर लिहायचं आहे. आता एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला 3 ते 4 वड्या आपल्याला भीमसेनी कापूरच्या वड्या ठेवायच्यात आणि त्यावर हे पान लिहिलेलं जी आपण इच्छा आहे ते ठेवायचं आहे आणि त्यावर पुन्हा आपल्याला थोडासा कापूर जो आहे तो चुरून टाकायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे. घरामध्ये हे पान आपल्याला जाळायचं नाही, आपल्याला घराच्या बाहेर जाऊनच हे पान जे आहे ते जाळायचं आहे. आता जेव्हा हे पान जळत असेल तेव्हा आपल्या मनामध्ये सकारात्मकता असावी. आपल्या मनामध्ये असे विचार असले पाहिजेत की हे पान जळते त्यासोबत माझ्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे, अडचणी आहेत त्या सुद्धा निघून गेलेल्या आहेत आणि माझी किंवा माझ्या घराची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. आता या प्लेटमध्ये असणारा कापूर शांत झाला की त्यामध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असेल तर त्या आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला फेकून द्यायचे. फेकताना फक्त काळजी एवढी घ्यायची की रस्त्यामध्ये टाकू नको, कारण आपल्या घरामध्ये की आपल्यामध्ये असणारे जे दोष आहेत ते आपण घरातनं बाहेर काढून टाकलेले आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो प्रत्येक श्रावणातील सोमवारी करायचा आहे. तुम्ही हा उपाय सकाळी जास्तीत जास्त 12 वाजेपर्यंत करायचा प्रयत्न करा. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव.